नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya Live. महिला सुरक्षा, शेतमालाचे गडगडलेले बाजारभाव आणि याबाबत सुस्त असलेल्या mahayuti सरकारच्या विरोधात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेप्रमाणे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सासवड तालुका पुरंदर येथील शिवतीर्थावर पुरंदर तालुका काँग्रेसच्या वतीने राज्य शासनाचा निषेध करून आंदोलन करण्यात आलंय. शेतमालांना हमीभाव, कर्जमाफी, वीज बिल माफी, वाढती महागाई, बेरोजगारी आदींमुळे शेतकरी अडचणीत सापडला असून अशा परिस्थितीत सर्वसामान्य जनता शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाला या प्रसंगी निषेध करण्यात आलाय. या प्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार संजय जगताप, तालुकाध्यक्ष प्रदीप पोमन, जिल्हा सरचिटणीस नंदकुमार जगताप, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष दिलीप गिरमे, संदीप फरतडे, कल्याणराव जेधे, संभाजी काळाने, देविदास कामथे, शहाजहान शेख, अजित जगताप, चेतन महाजन, सागर जगताप, नंदकुमार जगताप, नीलिमा होले, मनीषा बडदे, संतोष जगताप, सागर जगताप, दत्ता शिंदे, अमोल क्षीरसागर, धर्माजी गायकवाड, रफिक शेख, संजय टिळेकर, सोपान रणपिसे, मोबीन बागवान आदी पदाधिकाऱ्यांसह काँग्रेसच्या विविध विभागांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी mahayuti सरकारने वचननाम्यात जाहीर केल्याप्रमाणे अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिल माफी द्यावी अशा मागण्यांचे निवेदन तहसील कार्यालयात देण्यात आलंय.
दरवाढ दूध दरवाढ, कांद्याचे भाव, कांद्याचे भाव, काँग्रेस पक्षाचा सरकारचं करायचं काय?
मंत्र्याचं प्रकरण सुद्धा त्या ठिकाणी आहे की माजी मंत्र्यांचा मुलगा हा 68 लाख रुपयाचं विमान प्रायव्हेट घेऊन तो त्या ठिकाणी थायलंडला जातो आणि दुसरीकडे संत तुकाराम महाराजांच्या वंशातला मला वाटतं 17वा वंशज हा कर्ज बाजारामुळे सर्वसामान्य शेतकरी ज्याप्रमाणे आत्महत्या करतो तशाप्रमाणे स्वतःच्या स्थितीला घाबरून, समाजाला घाबरून त्या ठिकाणी आत्महत्येला प्रवृत्त होतो. आणि हीच परिस्थिती खरं म्हणजे पुरंदर तालुक्यातल्याच नव्हे, पुणे जिल्ह्यातल्या नव्हे, तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाची झालेली आहे. प्रचंड कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या डोक्यावरती त्या ठिकाणी आहे. शिक्षणासाठी कर्ज आहे, शेतीसाठी कर्ज आहे, घर चालवण्यासाठी सुद्धा कर्ज आहे आणि काही अनेक बेरोजगार त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी आहेत. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कुठलाही मार्ग न करता अतिशय निवांतपणे या सरकारचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे दुर्दैव तुमचं आमचं आहे. आणि म्हणूनच काँग्रेस पक्षाने मोठ्या प्रमाणावरती सर्वच ठिकाणी हे आंदोलनाचा पाऊल त्या ठिकाणी उचललंय आणि आमची नम्रपणे सरकारला आज छोट्याशा आंदोलनातून जाहीरपणे या ठिकाणी सूचना आहे की आपण त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या बजेटमध्ये आपण सर्व शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करावेत, सर्व शेतकऱ्यांचे लाईट बिलचं थकबाकी ही शून्य त्या ठिकाणी करावी, जो आपण शब्द दिलेला आहे त्याची पूर्तता करावी. तसं जर नाही केलं गेलं तर 10 तारखेच्या बजेट स्पीच नंतर मोठ्या प्रमाणावरती आंदोलन या संपूर्ण राज्यामध्ये उभं केलं जाईल. आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यातले सर्वच माझे सहकारी अध्यक्ष असतील,
सपकाळ यांच्या आदेशानुसार आणि पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय संजयजी जगताप, माजी आमदार पुरंदर यांच्या सूचनेनुसार अतिशय शॉर्ट टर्ममध्ये आपण हे आंदोलन करतोय. आंदोलनाचा विषय खऱ्या अर्थानं 2024 सालीची निवडणूक झाली विधानसभेची, त्यावेळी त्यांनी म्हणजे महायुतीने जे आपल्याला सर्वांना आश्वासित केलं होतं जाहीरनाम्यामध्ये की शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आम्ही सोडवू, त्याचे तडा लावू, परंतु कुठलंही आतापर्यंत जो 77 दिवस झाले, 100 दिवस होते, परंतु मंत्रिमंडळ स्थापन झालं, सर्व झालं, परंतु त्या महाराष्ट्रापुढे अनेक पद्धतीनं संकट उभे राहत आहेत. मगाशी उल्लेख काकांनी केला की मसाजोग प्रकरण असेल, त्याच्यावर कायदा आणि सुव्यवस्था ही महाराष्ट्रातली ढासळलेली आहे. स्वारगेटचं प्रकरण आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, त्याचं कोणाला घेणं देणं नाही. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी सातत्यानं जर विचार करण्याची गोष्ट आहे की त्यांनी म्हटलं होतं की जर आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर पीक कर्ज किंवा कर्जमाफी आम्ही करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु याच्यातून जवळजवळ काही दिवस झालेले आहेत, त्याच्या संदर्भातली कुठली सूचना नाही, त्याची तयारी नाही. आजच आता अर्थसंकल्प हे अधिवेशन आज सुरू होतंय, त्याच्यामध्ये भरीव अशी कामगिरी या सरकारने करावी याची विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आहे. शेतकऱ्यांचा एक जोडधंदा दुधाचा आहे, त्या दुधाचे आज दर काय आहेत, 30 रुपये, 32 रुपये, 33 रुपये असे आहेत. खऱ्या अर्थाने या शासनाला 40 रुपये दर दिले पाहिजे, कारण पशुखाद्याचे दर जवळजवळ 2500 ते 3000 रुपये असे दर आहेत. शेतकऱ्याला धंदा हा अजिबात परवडत नाही, परंतु काही न करण्यापेक्षा काहीतरी करावं की त्याचे पशुधन वाचवलं पाहिजे या दृष्टीने खऱ्या अर्थानं शेतकरी हे काम करतोय. आपल्याकडे डोंगर परिस्थिती जी आहे त्याच्या लगतची जी गावं आहेत त्यांना शेती करणं खऱ्या अर्थानं दुरापास्त झालेलं आहे. माझ्यासारखा शेतकरी सुद्धा एक मेटाकुटीला आहे, कुठलं पीक करता येत नाही, त्या पद्धतीनं पीक केलं तर खर्च वाया जातो, परंतु हातामध्ये शेतकऱ्यांच्या काही राहत नाही.
हमी भाव नाही, त्यामुळं शेतकरी नागावलेला आहे, रडलेला आहे, म्हणून शेती करतोय. अशा दृष्टीनं या शेतकऱ्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. दुसरं, या निमित्तानं मी सांगू इच्छितो की हा पुणे पंढरपूर हा महामार्ग तयार झाला आहे, परंतु नजीकच्या काळामध्ये परत एक आपल्याला एक आर्थिक संकट निर्माण होणार आहे की ते टोल यामध्ये शेतकऱ्यांना किंवा सर्वांनाच पडणार आहे. अनेक लोक या तरुण पिढी आहे ती कामानिमित्त हे सासवडचं उपनगर म्हणून जेजुरी आहे, या जेजुरीत सुद्धा सध्या आपण जर गेलो तिकडे स्थानिक शेतकऱ्यांना किंवा स्थानिक लोकांना सुद्धा या टोल द्यावा लागेल. यासाठी आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितच त्यामध्ये उतरणार आहोत. त्या संबंधित खात्याला आम्ही विनंती करणार आहोत की टोलमधून या पुरंदर तालुक्यातील लोकांना माफ करावं, माफी द्यावी, त्या पद्धतीची सूचना आपण सदरहू त्या संबंधितांना करावा असं या निमित्तानं सांगतोय. अनेक लोकांना इथं आपल्या भावना व्यक्त करायच्या, त्यामुळं मी अधिक न बोलता आपण उपस्थित सर्वांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर पुरंदर तालुक्याच्या माझ्या
आणि साकुड्यावरून गराड्याकडे आपण लिफ्ट करू. बंधूंनो, हे साहेब खोटं आहे, पुरावा माझ्या हातामध्ये या ठिकाणी. मी स्वतः, तुम्ही पाहिलं असेल, 13 साली 14 साली PMT stand वरती एक प्रस्ताव लावला होता प्रोजेक्ट की गुंजवणीचं पाणी कऱ्हा नदीच्या दक्षिण भागाला देण्याकरता खाली दिवडी देवळ्यापासून नारायणपूर पोखरला आणायचं आणि तिथून डोंगर कपारीनी दक्षिण भागाला कऱ्हा नदीच्या द्यायचं. हे 13 साली कपोले साहेब, सुर्वे साहेब यांच्याशी मी समक्ष चर्चा केली. त्यांनी त्या ठिकाणी मी पत्र दिलं, त्याचा शेरा मारलेला याच्यामध्ये आणि त्या बरोबर त्याचा एस्टिमेट 14 साली करून घेतलेला आहे. पुरंदर गुंजवणी नारायणपूर योजना बंधूंनो, हे लक्षात घ्या. कोणी म्हटलं होतं की साकोड्यावरून आपण लिफ्ट करून करायला नेऊ, अहो त्यांना माहिती आहे का? ज्यांनी कोणी सांगितलं की हे प्रत्यक्ष पाणी दिलीप गिरबे यांनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि आपले आमदार होते संजयजी, त्यांच्या सहकार्यानं ती योजना मंजूर करून आणली आणि नारायणपूरला एस्टिमेटला पाणी आलंय. आता मी तुम्हाला सांगतो, संजय सरांना विनंती करतो, दुष्काळाची परिस्थिती आहे, पिण्याचं पाणी तालुक्याला मिळणार नाही, त्रास होणार आहे. आता पहिलं जर पाणी आणायचं असेल तर दिवळी मार्गे नारायणपूरला पहिलं आणलं आणि त्या ठिकाणून मी एस्टिमेट दिलेला आहे प्रोजेक्ट माझ्या हस्ताक्षरामध्ये बंधूंनो, हस्ताक्षरामध्ये हा प्लॅन आहे हस्ताक्षरामधला की जो मी इरिगेशनला दिलेला आहे आणि त्या बरोबर नारायणपूरला पाणी आलंय आणि नारायणपूरून सोमाडी मार्गे गरड्याला जाऊन नदीमध्ये जाणार आहे आणि या सासवडच्या पूर्व उत्तर भागामध्ये सगळं पाणी फिरवलं जाणार आहे. हे जर पाणी नारायणपूरला लवकर केलं संजय सर तुम्हाला सांगतो तर पिण्याचा प्रश्न संपूर्ण तालुक्याचा मिटणार आहे. अशा परिस्थितीमध्ये हा गुंजवणीचा प्रस्ताव आहे. बंधूंनो, एवढंच नाहीये, या ठिकाणी अनेक विषय या ठिकाणी असे आहेत की ते माझ्यावर भरपूर आहेत पुरावे निश्चित.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.